shree kshetra nirmal. Thane जिल्ह्यातील वसई तालुक्याला त्रेतायुगापर्यंतचा इतिहास आहे. वसईपासून दक्षिणेला 5 मैलांवर हिंदूंचं एक प्राचीन पवित्र स्थान आहे श्रीक्षेत्र निर्मळ. निर्मळला आणि विमळेश्वराचं प्राचीन असं शिवलिंग आहे. विमळेश्वर आणि निर्मळेश्वराची देवळं धरून या भागात एकूण 8 देवालयं आहेत. ही सर्व देवळं वसईचे सुभेदार शंकराजी केशव यांनी इसवी सन 1750च्या सुमारास बांधलेली आहेत. निर्मळ हे श्रीमद जगद्गुरू शंकराचार्यांचं समाधीस्थानही आहे. श्रीमद जगद्गुरू शंकराचार्यांची समाधी ज्या टेकडीवर आहे त्या टेकडीच्या पूर्व आणि पश्चिम बाजूला निर्मळ आणि विमळ या नावाचे दोन मोठे विस्तीर्ण तलाव आहेत. टेकडीच्या पायथ्याला लागून वसई आगाशीचा रस्ता गेलेला आहे. विमळ तलाव आणि या रस्त्याच्या मध्ये मारुतीचं, दुर्गादेवीचं आणि गणपतीचं मंदिर आहे. विमळ तलावाच्या पलीकडे श्री सुळेश्वर महादेवाचं आणि श्री सुळेश्वरी देवीचं देऊळ आहे. पद्मपुराणामध्ये संस्कृत भाषेत विमळ आणि निर्मळ तीर्थांचं महात्म्य सांगितलेलं आहे. हरिदास नावाच्या एका सत्पुरुषानं प्राकृतात लिहिलेल्या निर्मळ महात्म्य नावाच्या पोथीत सुद्धा या निर्मळ क्षेत्राची आपल्याला माहिती मिळते. त्रेतायुगात भगवान परशुरामांनी वसई वसवली, निर्मळेश्वराचं मंदिर बांधलं. भगवान परशुरामाच्या वेळी विमळासूर नावाचा एक दैत्य देवांना तसंच ऋषींना खूप त्रास देत होता. त्यामुळे परशुरामांनी त्याचा वध करण्याचा निश्चय केला. विमळासुराला हे समजल्यावर तो तिथून पळाला आणि तुंगार पर्वतावर आला. तिथं त्यानं तपश्चर्या केली, भगवान शंकराला प्रसन्न करून घेतलं आणि त्याच्याकडून वर मागून घेतला की लढाईच्या वेळी माझं बळ वाढो आणि तुंग पर्वताच्या ठिकाणी तीर्थजळ आणि देवताचक्र नेहमी राहो. विमळासुरानं तपश्चर्या केलेला हा तुंग पर्वत निर्मळपासून साधारणतः 5 कोसांवर आहे. शंकराकडून मिळालेल्या वरानं विमळासूर अधिकच बलवान झाला. एकदा लोमहर्षण ऋषींची कन्या वैतरणी नदीच्या काठी तपश्चर्या करत असताना विमलासुरानं तुंगार पर्वतावरून या ऋषिकन्येला पाहिलं. तिच्या रूपानं मोहित झालेला विमलासूर तिनं त्याला वरावं म्हणून आग्रह करू लागला, पण तिनं या गोष्टीला स्पष्ट नकार दिला. ती कन्या आपल्याला वश होत नाहीये हे पाहून विमळासुरानं तिच्या केसांना धरून तिला ओढायला सुरुवात केली. तेव्हा त्या अगतिक मुलीनं भगवान शंकरांचा धावा केला.
भगवान शंकरांना तिची करुणा येऊन त्यांनी परशुरामांना विमलासुराचा वध करण्याची आज्ञा दिली. मग परशुरामांनी तिथे जाऊन धनुष्यबाणानं विमलासुराचा वध केला. त्यावेळी विमलासुराचं शिर उडून वैतरणेच्या काठावर पडलं आणि परशुरामांकडे पाहून हसलं. परशुरामांनी त्या शिराला हसण्याचं कारण विचारल्यावर त्या शिरानं परशुरामांची फार स्तुती केली. तेव्हा परशुरामांनी प्रसन्न होऊन त्याला वर मागायला सांगितलं. त्यावर विमलासुरानं परशुरामांकडे वर मागितला, माझा देह ज्या ठिकाणी पडला आहे त्या ठिकाणी विमळ नावाचं तीर्थ चंद्र सूर्य जोपर्यंत आहे तोपर्यंत असावं. भगवान परशुरामांनी प्रसन्न होऊन त्याला तथास्तु म्हटलं. निर्मळ विमळ तलावांचं असं हे महात्म्य आहे. आद्य शंकराचार्यांनी मंडण मिश्रांशी वाद करून त्यांच्या मताचं खंडन केलं आणि त्यांना विश्वरूपाचार्य हे नाव देऊन गादीवर बसवलं. त्यांना सुरेश्वराचार्य असंही म्हणत. सुरेश्वराचार्यांच्या मागून विद्याशंकर भारती हे आठवे शंकराचार्य म्हणून प्रसिद्धीला आले. विद्याशंकर भारतींचा जन्म शके 421मध्ये भारतात केरळमध्ये झाला. वयाच्या 15व्या वर्षी त्यांनी कोल्हापूरच्या शृंगेरी मठात येऊन 9 वर्ष अध्ययन केलं आणि संन्यास धर्माची दीक्षा घेतली. शृंगेरीला त्यांनी जगद्गुरू शंकराचार्य या अधिकारावर 15 वर्ष काम केलं. विद्याशंकर भारतींनी संक्षेप शारीरक, प्रबोध सुधाकर यासारखे अनेक धार्मिक ग्रंथ लिहिले. जगद्गुरूंनी त्यांच्या हयातीत भास्कर दंडी यासारख्या कित्येक अन्य धर्मीय समकालीन धर्मपंडितांना धार्मिक वादविवादात जिंकून वैदिक धर्माची ध्वजा उंचावली होती. आयुष्याच्या उत्तरार्धात शंकराचार्य तीर्थयात्रेसाठी गेलेले असताना एकदा सूर्योदयाला विमळ निर्मळ क्षेत्राजवळ ते स्नान करण्यासाठी गेलेले असताना तिथेच ते समाधीस्थ झाले. त्यावेळी त्यांचं वय होतं 70 वर्ष. जगद्गुरू शंकराचार्यांनी ज्या ठिकाणी महासमाधी घेतली ते स्थान होतं श्री क्षेत्र निर्मळ. विद्याशंकर भारतींच्या समाधीनंतर अनेक शंकराचार्यांनी या तीर्थस्थानाला भेट दिली. आजही कार्तिक वद्य एकादशी ते मार्गशीर्ष शुद्ध एकादशीपर्यंत दरवर्षी निर्मळच्या शंकराचार्यांच्या समाधी मंदिराजवळ मोठी यात्रा भरते. वसई प्रांत पेशव्यांच्या ताब्यात असताना सुभेदार शंकराजी केशव फडके हे वसई प्रांताचे सुभेदार होते. पेशव्यांनी शंकराजी केशव यांना निर्मळ येथील जगद्गुरू शंकराचार्यांच्या समाधीचा जीर्णोद्धार करून त्या ठिकाणी देऊळ बांधण्याचा हुकूम दिला.
सुभेदार शंकराजी केशव यांनी पेशव्यांच्या हुकुमाची त्याप्रमाणे अंमलबजावणी केली. सुभेदार शंकराजी केशव यांनी शंकराचार्यांच्या समाधीचा जीर्णोद्धार करून त्या ठिकाणी देऊळ बांधलं. जगद्गुरूंची समाधी ज्या टेकडीवर आहे त्या टेकडीला वर चढण्यासाठी पायऱ्या केलेल्या आहेत. पायऱ्या चढून वर गेल्यावर दोन्ही बाजूंना दोन तुळशी वृंदावनं आहेत. नंतर आणखी काही पायऱ्या चढून गेल्यावर दोन्ही बाजूंना बसण्याकरता कट्टे बांधलेले आहेत. या ठिकाणी पोहोचल्यानंतर संपूर्ण देऊळ दृष्टीला पडतं, परंतु देवळाभोवती चौक असल्यामुळे त्याच्या भिंती दिसतात, दरवाजा मात्र दिसत नाही. देऊळ सोडून डाव्या हाताला जरा पुढे गेल्यावर चौकाचा दक्षिण दरवाजा दृष्टीस पडतो. या दरवाजानं आत गेल्यावर सर्व देऊळ दृष्टीस पडतं. आत गेल्यावर आपल्या डाव्या आणि उजव्या बाजूला दोन मोठे सोफे आहेत. तिथून जरा पुढे गेल्यावर देवळाच्या सभामंडपात जाण्यासाठी पुढे दिसणाऱ्या कमानीतून आत शिरल्यावर डाव्या हाताला वळल्यानंतर समाधीच्या गाभाऱ्याचा मोठा दरवाजा दिसतो. या दरवाजानं आत गेल्यावर श्रींच्या समाधीचं दर्शन होतं. समाधी दक्षिणोत्तर असून समाधीच्या भोवती लाकडी कठडे आणि समाधीवर लाकडी छत्री आहे. या छत्रीवर रेशमी झालर सोडलेली असते. समाधी मंदिराचा गाभारा बराच मोठा असून आतमध्ये दीप तेवत असतो. शंकराचार्यांच्या समाधीचं दर्शन घेऊन बाहेर सभामंडपात आल्यावर तिथे उजव्या आणि डाव्या बाजूला दोन दरवाजे आहेत. आपण सभामंडपाकडे पाठ करून उभे राहिलो असता आपल्या डाव्या बाजूला असणारा दरवाजा हा विमळेश्वराच्या दर्शनाला जाण्यासाठीचा दरवाजा आहे, तर उजव्या बाजूला असलेल्या दरवाजातून गेल्यावर आपल्याला पंढरीनाथाचं दर्शन होतं. विमळेश्वराचा मुख्य दरवाजा पूर्वाभिमुख असून त्या दरवाजासमोर एक सुरेख दगडी दीपमाळ आहे. दीपमाळेच्या दक्षिण दिशेला तुळशी वृंदावन असून मध्यावर दीपमाळेच्या उत्तर बाजूला अश्वत्थ पार आहे. त्यामध्ये 2-3 जातींचे वृक्ष आहेत. समाधी मंदिराच्या टेकडीच्या खाली उतरल्यावर विमळ आणि निर्मळ तीर्थांचं दर्शन घडतं. बद्री महात्म्यात म्हटल्याप्रमाणे तीर्थाय सोमकुंडामिधाय च कथं वा लभ्यते स्वर्गाः सर्वेषामुत्तमोत्तमः. अत्रि उवाच दुर्लभं रूपसाधूनां इह लोके परत्र च ततस्तु नारदाच्छ्रुत्वा क्षेत्रे परमनिर्मलम्.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.